आणि आता एक मोठी बातमी समोर येते पुण्यातून. पुण्यातल्या धनकवडीत मध्यरात्री राडा झालाय. 15 रिक्षा, 3 कार आणि 2 स्कूल बसची यात तोडफोड करण्यात आली. मध्यरात्री 12 वाजताची ही घटना आहे आणि यात दोघांवर वार देखील करण्यात आले. रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. पुण्यामधली ही घटना आहे. पुण्यातल्या धनकवडीत मध्यरात्री राडा झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवेत. रेवती, नेमकं काय घडलंय?
नक्कीच दीपाली, या सगळ्या घटनेनंतर पुन्हा एकदा Pune शहराचा सुरक्षिततेचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे. कारण काहीच दिवसांपूर्वी सहकारनगर पोलीस स्टेशनमध्येच एक अत्यंत धक्कादायक घटना घडलेली होती की जिकडे पोलीस स्टेशनमध्ये तोडफोड झालेली होती एका आरोपीकडनं. तशीच एक धक्कादायक घटना धनकवडीमध्ये घडलेली आहे, जी सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं. 15 रिक्षा, 3 कार आणि 2 स्कूल बस ही तोडफोड करण्यात आलेली आहे आणि त्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त दहशत पसरवण्यासाठी किंवा दहशत माजवण्यासाठी हे करण्यात आलेलं आहे. केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथ नगर या भागात 3 अज्ञात व्यक्तींकडनं या वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आलेली आहे. रात्री जवळपास 11:45 ते 1च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. या सगळ्यांमध्ये जसं मी उल्लेख केला की 15 ऑटो रिक्षा, 3 कार आणि 2 शालेय बस आणि एक पियाजिओ कंपनीचा टेम्पो यांची काच तोडफोड करण्यात आलेली आहे आणि त्यांचं नुकसानही करण्यात आलेलं आहे. 2 नागरिकांनी या गुन्हेगारांना थांबवण्याचा देखील प्रयत्न केला होता, पण त्यांना देखील जखमी करण्यात आलेलं होतं त्या आरोपींकडनं. त्यांना तात्काळ एका खासगी रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलेलं आहे, परंतु आता Pune पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहे. पण पुन्हा एकदा दीपाली, हाच प्रश्न उपस्थित होतो की Pune शहर नक्की Pune शहरात चाललंय काय आणि Pune शहराचा सुरक्षतेचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे. दीपाली.
अगदीच, नक्कीच. धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.